बंदे मामा तो कौन सा मिस्टर है ママ。

अजून नाही उचलली मामा तीन महिने झालं सांगून एक तर तिथं टाकूनच नव्हती द्यायला पाहिजे पण काय त्यावेळेस कोण असेल कोणाच्या होय होय करते आणि परत काय नाही ते ना ना सगळं काम पाणी पाणी खाली लोक पूर्ण पाणी होत तुम्ही गेल्या सांगितलं होतं सगळ्यांना की हे पाणी बाबा गेल्या माती तुम्हाला लावा

हं 3 1/2 ला इथं राहिली बाकी ला आम्हाला तोंडाला पाणी शिर्तय करा प्रत्येक रोज आशीर्वाद नाही आम्हाला आम्हाला मदत काय देऊ नका तुम्ही पण इथं रुंदीकरण खोली करून करून द्या ना एवढं हं लांडली कोणी घेऊन पाळलंय दुसरीकडे वाजता बघा थोडं काहीतरी आमच्याकडे लक्ष द्या कसं माहिती आहे का दुण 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 कमी होऊन ऐका कमी होऊन द्याच म्हणली कमी होऊन द्या देतो आपण नाही आता महिने झालं आपण कामं करत नाही तो मे मध्ये झाला मे मधनं पाणी कंटिन्यूअस चालू होता ना त्याच्यावर पाऊस थांबला गेला वड्याला पाणी नव्हतं अजिबात वड्याला पाणी अजिबात नव्हतं असं ना आता पाणी आपलं कमी झाल्यानंतर आपल्या एकदा खोलीकरण करावं लागेल खोलीकरणाचं कुठलं असलं तर ते साधारणतः डिसेंबरच्या पुढे सुरू होतं जानेवारी महिन्यामध्ये डिसेंबर जानेवारी नंतर डिसेंबर ते मे पर्यंत असतं म्हणजे साधारणतः जानेवारी ते मे पर्यंत असतो त्या वर्षी सप्टेंबर ही पुरतापुरतो करून घ्या एक खोलीकरण करावं लागेल

लोकयोगाने तुम्ही कृषी मंत्री आहेत आता म्हणून तुमच्याकडे आज असे दरवर्षी ना ठीक आहे ना म्हणून आपण या लोक आयोगाने तुम्हाला कृषी मंत्रीपद मिळालं असू दे कृषी मंत्रीपदाविषयी आपण खुलीकरण करायला काय सुरू बंधऱ्यापेक्षा मी तुम्हाला सांगतो चिरीकरण महत्वाचं आहे की तुझी कोण मा ती माती आणि पुढचं जे आहे ना पुढचं बाजू ते बाजू सगळं घ्यावं लागेल त्यावेळेस शिकावं लागेल तो तो माने माने गुरुजीला फोन लावा माने गुरुजी नंबर कोणा लाव फोन माने गुरुजी एकड फोन द्या गुरुजी बोला तुला काय मी पण बोलतो तू पण बोल तुम्ही गेल्यावेळेस माझ्या विषयी मी सांगितलं होतं तुम्ही काय झालं आहे पाऊस आपल्या संसारला पाऊस नाही आजचा पावसे वर शेट पडला शेट जवळजवळ लाकडी लिंबोडीवर शेट पड काल एका दिवसामध्ये जवळजवळ सहा सा इंचापेक्षा पाऊस जास्त पडला एकशे छप्पन मिलीमीटर पाऊस पडला त्यामुळं शेटफळचं पाणी खालच्या भागातलं पाणी इकडं आलं वरच्या भागातलं पाणी तिकडं त्या मदनवाडी तलावातलं तिकडे भरून उंबरगावचं तिथं गेलं तिथं डाळज नंबर दोनचे पूल पण वाहून सगळे साहेब तिथं गेले तहसीलदार साहेब दोन ते दोन दोन म्हणतात तर तिथले पूल वाढवून गेले डाळज नंबर दोन वगैरे त्या भागात आता ते पाणी तिकडे गेलं हे पाणी इकडे गेलं इंदापूर शहरामध्ये पाऊस आपल्याकडे तिथं थोडा इंदापूरमध्ये थोडा पाऊस जास्त आहे साधारणत इंदापूर शेट सगळ्यात जास्त शेठपडा आणि बारामती असा पाऊस शिल्लम पडलेला आहे त्यामुळं मला तुम्हाला सगळ्यांना मिळत तुमच्या भावना बरोबरच शेवटी जे जळतं त्याला कळत म्हटल्याप्रमाणे त्याप्रमाणे आपल्याला इथं खोलीकरण केल्याशिवाय ही केल्याशिवाय पर्याय नाही पर्याय नाही त्यामुळे आपण ते खोलीकरण आता आपलं हे झालं साधारणतः डिसेंबरच्या अगोदर तोपर्यंत सगळं अगोदरच घेऊ माप वगैरे पाणी सगळं बंद झाल्यानंतर आपण इथं पहिलं ओडा खोली करण्याचा विषय घेऊ हो। तुम्ही मागाशी खालच्या मातीनं सांगितलं आता कॉन्ट्रॅक्टरला आपण लगेच फोन करून सांगू ती माती पण तिथे उचलू इथलं पण नॅशनल हायवे आपला जो इथला कॉ कॉन्ट्रॅक्टर आहे त्यालासुद्धा पुढं वाटायला तिथं आपल्याला काय येईल ते करू शंभर टक्के मानवानो एस यू निसर्गाचं संकट ह्यामध्ये कोणी काय करू शकत नाही ह्या ना गोष्टीचा थोड्या समजून समजून घ्यायच्या आणि आपण जो नुकसानीचा मागाशी विषय काढला नुकसानीत सुद्धा आपला इथला सगळा प्रस्ताव बारामती दहापूर इथला सगळा प्रस्ताव आपण आपण ह्याच्याकडे मला वाटतं मदतपुरावर सरकार पाठवलेला आहे मदतपूर्ण पाठवलेला आहे आपण तो पण लवकर मुंबईला उद्या गेल्यानंतर त्याची पण लगेच बघतो ते पण कशी मंजुरी त्याला लवकर आपल्याला आपल्या लोकांना पैसे कसे मिळतील ते बघू शेवटी तुमच्या सगळ्यांमुळं आम्ही सगळे काम करतोय आज मी पण इकडे मुंबईला चाललो होतो परंतु असं झाल्यानंतर परत महाघाडी फिरलो महागाडी फिरल्यानंतर सुद्धा रस्ते इतके पॅक आहेत आज मला त्यामुळे मला वाटतं एक वाजता पोहोचायच्याऐवजी मी दोन वाजता पोहोचलो कारण रस्ते सगळे सुद्धा सगळे आज रस्ते पाण्यामुळे सगळे पॅक आहेत त्यामुळे त्यामुळे उशीर झालेला आहे तुम्ही अजिबात काळजी करू नका आपल्या भागामध्ये सगळ्यात जास्त नुकसान शेठफळ त्या भागामध्ये झालेलं नुकसान त्यानंतर खाली आपलं नुकसान पाऊस पाऊस वर झाल्यामुळं त्याच्या आलेल्या पाण्यामुळे वाढलेल्या पुरामुळे नुकसान आपल्या संसार भागात झालेलं आहे आणि तुमचं म्हणणं बरोबर आहे हे सारखंच कायमचं आहे ते कायमचं कुठंतरी आपण दुखणं हे काढलं पाहिजे कायम परत उद्या आपल्या लोकांच्या घरामध्ये तुमचं बरोबर आहे की रात्रीच्या मुलाबाळांना घेऊन हे करायचं तुमचं काही चुकीचं नाही आप त्या बाबतीमध्ये तुम्ही आता काळजी करू नका येणं आता लवकरच आपण आता प्राणसाहेब आहेत तहसीलदार आहेत बीडीओ आहेत सगळीच मंडळी इथं आहेत अधिकारी पण सगळे हजर आहेत ताबडतोब आपण साधारणतः डिसेंबरच्या अगोदर घ्यायचं इस्टिमेट ह्याचं नियोजन करून हे पाणी साधारणतः जानेवारी फेब्रुवारी पाणी कमी पडल्यानंतर काम चालू करू कारण पाचव्या महिन्याच्या अगोदर हे कामं पूर्ण करायची असतात खोली करण्याची ती कामं करू की जेणेकरून परत आपल्यावरती वर पाऊस पडला कुठेतरी पाऊस पडला आपल्यावरती ही वेळ येणार नाही ही काळजी घेण्याचा प्रयत्न तुमच्या सगळ्याचा लोकप्रतिनिधी म्हणून करून आणि माझा स्वभाव सगळ्यात तुम्हाला सगळ्याला माहीत आहे की स्वतः सगळं सोडून इथं तुमच्यासाठी आलेलो आहे तुमची व्यथा ऐकण्यासाठी आलेलो आहे पण तुमचं काय चुकलेलं नाही आपण निश्चित प्रकारे आहेत तेवढं तुम्ही जरा

सगळे हे करत माती टाकली आपण काहीतरी वाटतं त्या मातीमुळे पाणी आमच्या शाळेच्या समोर सगळं घरात पाणी गेलं ते माती उचलून पाठीमागला सांगितलं तुम्हाला दादा मिळाल दादा अजितदा त्यावेळेस टायमाला माती उचलल्यामुळे त्यांचं म्हणजे आमच्या घरात पाणी आलं ठीक ते काही सगळे तुम्ही प्राण वगैरे सगळे तक्रार आपली करताचे एक म्हणतात गुरुजी शिकवला माने गुरुजी गुरुजी अक्षेक नाणे गुरुजी कालचा पाऊस आपल्या इथं भिगवणला पाऊस कालचा आपला झालाय एकशे एकवीस मिलीमीटर इंदापूरला एकशे सत्तावन्न मिलीमीटर सहा लोणीला एकशे आठ मिलीमीटर पावड्याला एकशे अकरा काटीला एकशे दहा निमगावला शहाण्णव नाही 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 महिन्यात असले एक ते पंधरा आपला शहाऐंशी संसरला शहाऐंशी पांढरे कालचा कालचा पाऊस रात्रीच आपल्याला झालाय साधारणत बारामतीला पंच्याण्णव झालाय संसरला नऊ झालाय फक्त आंदुर्डला चाळीस निमगावला चौदा आणि बावड्याला एकोणपन्नास आणि कालचा पाऊस इंदापूरला चौसष्ट शेटपळला एकशे छप्पन झालाय शेटपळ घड्याला एकशे छप्पन झाला आहे पळसदेवला अकरा भिगवणला छप्पन पुरी मध्य बाकी तालुका सगळ्यात जास्त पाऊस शेटपळला झालाय आणि त्यामुळे पाणी आपल्याकडे खरं पाणी हे पाणी आले ते लाकडी लिंबोडी शेटपळ भागातलं पाणी तिकडचं वर आलेलं आहे आणि त्यामुळे झालेलं आहे शंभर टक्के या बाबतीमध्ये हे झालेलं आहे तुम्ही अजिबात ही करू नका त्यामुळे निश्चित प्रकारे या माध्यमातून आपल्या सगळ्यांना मी तुम्हाला सगळं मी स्वतः आलेलो आहे पाठीमाग मागच्या दीड महिन्या दोन महिन्यापूर्वी दादा आले होते दादांनी पण ही पाहिलेले आता पाऊस बंद झाल्याशिवाय आपण काय करू शकत शकतो गुरुजीशी बोलणार गुरुजीशी ते बोललेलं त्या मातीचं पण आपण गुरुजींना आता सांगितलेलं आहे ते तिथून करून उचलतील माती आणि इकडे पण आपण खुलीकरण करून घेऊ तुम्ही करू नका आणि आता गरगडे साहेब शेतीचे पंचनामे झालेत ते ताबडतोब पंचनामे करा आपण तो निकाला पंचनामे करा आणि ते निकाला झालं या लोकांचं राहते म्हणतो आणि काय झालं तर एक चव्वेचाळीस ला निरबुड्याला एक वाकडी वस्तीवर तो फाटाय तो फुटल्यामुळं ते पण पाणी इकडं आपल्याकडे आले ते पाणी तिकडे पाणी सगळे आलेले सगळेच करून घ्या सगळे पण सनामे करून इथं घ्याला कोण आहे ग्रामसेवक त्याला कोण आहे

বুমান অলী আলিক মানে

इंदापूर तालुक्यात पाऊस झालेला आहे मे महिन्यानंतर पुन्हा एकदा पावसाचा मास्क वगैरे पाहायला मिळतो किती नुकसान झालंय कुठे काय परिस्थिती आहे इंदापूर तालुक्यातील खर तर काल गेली इंदापूर तालुक्यामध्ये खरं तर कमी वेळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला पावसाचं पाऊस शेटपळगडे जे गाव आहे त्यामध्ये एका दिवसामध्ये एकशे छप्पन मिलीमीटर साधारणतः सहा इंचापेक्षा सुद्धा पाऊस जास्त झाल्यामुळं आणि तिथं ओढ्यात पाणी न बसल्यामुळं वरच्या भागातलं पाणी खाली तिकडं मदनवाडी तलावातून तिकडं खाली उजनी कडे जाताना तिथं जे काळ डाळज नंबर वगैरे हो आहे तिथे सगळे पूल वगैरे हो तिथं वाहून आणि शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं त्याचप्रमाणे इकडं लाकडी निरगुडे त्या भागातलं खाली पाणी तिथं पण जे पाणी वरून फार दौंडपासून संसर वासल्यामधनं कॅनलमधनं पाणी आलेलं पाणी एक चव्वेचाळीस दारं वासल्याचं आहे चव्वेचाळीस जो फटा खडकवासल्याचा त्या पाण्याच्या तिथं ते, ते फुटून ते पाणी खाली सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये लाकडी निरगुळ हेतनं पाणी ते आज आपण जिथं उभं राहिलो त्या संसरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे आणि ते पाणी आल्यामुळं पाणी न बसल्यामुळे अनेक घरामध्ये ते पाणी गेलेलं आहे शेताचं शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे ड्रीप होऊन गेलेलं आहे शेताम घरामध्ये पाणी गेल्यामुळं निश्चित प्रकारे इथल्या ग्रामस्थांनी इथल्या सरपंच इथले सगळे आजी माजी पदाधिकाऱ्यांनी इथं त्यांची वेगळ्या प्रकारची सोय इथं शाळेमध्ये सगळ्यांची केली ज्यांना ज्यांची के घरं पाण्यामध्ये त्यांची सोय प्रशासनाने आमच्या इथले साहेब असतील तहसीलदार बीडओ सगळ्यांनीच इथं त्यांची सोय केलेली आहे निश्चित प्रकारे हे नुकसान शेवटी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे निसर्गाचं संकट आहे आणि हवामान बदल होत असल्यामुळे पाऊस पडतोय पण पाऊस एका दिवशीच जास्त पडतोय त्यामुळं पाणी पूर्वीचे जे आपण पाहतो की ओढे वगैरे तिथं वो थोडं नाही म्हटलं तर थोड्याच प्रमाणामध्ये ओढ्याचं जी खोली किंवा जे बाकीचं आज हे करणं निश्चित प्रकारे भविष्यामध्ये गरजेचं आहे आत्ताच मी साहेब तहसीलदार साहेब यांना बीडिओला सूचना दिल्यात की ताबडतोब भविष्यामध्ये पाणी त्याचं ओढं जे आहे जे आहे त्याचं ओढ्याचं खोलीकरण जर झालं तरच निश्चित प्रकारे पुढं भविष्यामध्ये इथल्या जे इथले ग्रामस्थ आहेत इथले गरीब आहेत शिक हा मजूर वर्ग यांच्या घरामध्ये पाणी जाणार नाही आणि ज्या ज्या इंदापूर तालुक्यात म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये आजचा जो पाऊस पडतोय संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडतोय ज त्यामध्ये जिथं जिथं आणि महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर साधारणतः एकोणतीस जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये झालेलं आहे साधारणतः एक्केचाळीस लाख सत्तावन्न हजार एकर क्षेत्राचं पिकाचं नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि जिथं जिथं नुकसान झालेलं आहे आणि पावसामुळे मनुष्यहानी असू द्या किंवा घराची पडझड असू द्या किंवा आमचे पशुधन असेल तिथं आमचे जनावरे काय वाहून घेईल त्या सगळ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश या राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि या सर्वांनी दिलेले त्यामुळे निश्चित प्रकारे मी आपल्या माध्यमातून संपूर्ण राज्यातील सर्वांना एक सूचित करतो की ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं त्या सर्वांचं पंचनामे करण्याचे सूचना ह्या दिलेल्या आहेत आणि निश्चित प्रकारे हे पंचनाम्याचं कामकाज लवकरच पूर्ण का, पूर्ण होईल आणि पंचनामे झाल्यानंतर निश्चित प्रकारे प्रत्येकाला योग्य प्रमाणामध्ये भरपाई ही शासनाच्या वतीने दिली जाईल शासनाच्या प्रमाणे ज्या ज्या बाबतीमध्ये नुकसान झालं त्याप्रमाणे निश्चित प्रकारे त्यांना मदत केली जाईल तुम्ही आता जसं सांगितलं की या ठिकाणी संतरकटला बगदार पडलेला आहे वास्तविक किती संसरकटाला बगदाड पडलेला आहे फाट्याला काय का कारण ते काही आहे तो एक माय काय म्हणत होते आपण कट नाही एक हे hey, फाटा म्हणतो जोडफाटा जोडफाटा त्या फाट्याला पडलंय वास्तविक शेतकरी असं म्हणतात की या ठिकाणचे जे झाड झुडप वाढलेले ते अधिकारी काम करत नाही गेल्या बारा वर्षापासून त्या ठिकाणी शंभर टक्के नाही का आता पाऊस जास्त अचानक पडतोय आपल्या सगळ्यात ज्यामुळं भविष्यामध्ये कुठल्या गोष्टी करणं गरजेचं आहे की ज्यामुळं कुणाचं नुकसान होणार नाही किंवा फाटे किंवा कॅनल फुटणार नाही या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शासनाच्या वतीने खबरदारी घेतली जाईल मे महिन्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी या ठिकाणी दौरा केला होता आणि त्यावेळेस काही सूचना केल्या होत्या त्या कुठल्याच सूचनेचं पालन झालं नाही तिथल्या स्थानिकांचं म्हणणं नाही त्यावेळेस देखील सूचना करून आज पाणी शेत नाही मे महिन्यामुळे कोण असा प्रश्न आहे काय इथं शासनाचे अधिकारी पण आहेत त्यानंतर पाऊस हा सारखा पडत गेलेला आहे त्यामुळे ओढा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ओढा खुली करण्याचं काम किंवा रुंदीकरणाचं काम की आपल्याला साधारणतः दिपाळीनंतर घ्यावं लागतं आणि साधारणतः आता हे सगळे अधिकारी हे सगळे अधिकारी हजर आहेत कृषी विभागाचे सुद्धा अधिकारी हजर आहेत साधारणतः ह्या ज्या गोष्टी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांसिंगले आहेत ती काम साधारण दिपाळीनंतर त्याचं इस्टिमेट करून ते काम साधारणतः जानेवारी फेब्रुवारीमध्ये चालू करून साधारणतः मे महिन्याच्या अगोदर ते कसं संपेल ही काळजी शासनाच्या वतीने घेतली जाईल पावसाची परिस्थिती आगामी काळात काय असेल काय सांगायची अजूनही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अजूनही मी तुम्हाला सांगितलंय की हवामान बदल इतका होत अजूनही कुणाला इव्हन साधारणतः येणाऱ्या मला वाटतं अठरा एकोणीस तारखेपर्यंत आता एकोणीस तारखेपर्यंत अजूनही पावसाचा त्यांनी अंदाज खूप मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी दिलेला आहे आणि ही गोष्ट खरी आहे पाऊस आपला जो सरासरी पाऊस आपला नेहमी आपल्याला पडतो पण पाऊस एका दिवशीच वर्षाच्या सरासरी एवढा पाऊस पडतोय त्यामुळे ही संकट आपल्यासमोर येत आहेत परंतु निश्चित प्रकारे शेवटी कुठलंही संकट आपण आलं तर त्याला सामोरं जाऊन त्या बाबतीमध्ये पुन्हा ते संकट येणार नाही ती काळजी आपण घेतो म्हणून कृषी मंत्री म्हणून शास्त्र एकच आश्वासित करेल की कृषी विभागाच्या वतीनं महसूल विभागाच्या वतीनं ज्या ज्या माझ्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे शेतीचं जा नुकसान झालेलं आहे शेतीचं माती जबा वाहून गेलेली आहे किंवा जा त्यांच्या असतात दारात असणारी गुरं अस जनाव आपल्या पशुधन असेल जे काय वाहून गेले त्या सर्वांचे पंचनामे करून माझ्या शेतकरी राजाला निश्चित प्रकारे जी शासनाचे होते नुकसान भरपाई दिले शासनाला ती नुकसान भरपाई दिली जाईल हा इंदापूर ग्रामीण मधला प्रश्न झाला पण इंदापूर शहरामध्ये तापी बिल्डिंग असेल किंवा इंदापूर बस स्थानकातील व्यापारी गाड्या असतील त्या ठिकाणचं देखील गेल्या अनेक दिवसापासून या पाण्याचा प्रश्न अवलंबून आहे रेंगाळत आहे तो, रेंगा तो मार्ग निघताना दिसत नाही एकीकडे एक आपण शासन म्हणून आपण तापी सोसायटीचा विषय केला तुम्हाला माहिती आहे की आपण पाठिंबा रोट ते सोसायटी पाण्यामध्ये होती आपण तिथं ड्रेनेजची व्यवस्था करण्याचा प्रयत्न तिथं केलेला आहे जिथ करून पाणी राहू नये आता ह्या पावसाने आपल्याला शिकवलंय ह्या पावसाने काय करणं गरजेचं आहे त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आपण त्या गोष्टी आपण भविष्यामध्ये त्या बाबतीत कारवाई केली हो जाईल सरकार शेतकऱ्यांच्या नाही म्हणून आज नाशिक मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या रचंद्राय आज आज विषय आज विषय वेगळा आहे आज माझ्या इथल्या लोकांवर संकट आहेत ते संकट त्यांना एक आधार देण्यासाठी मी आलेलो आहे मी कुठल्या तरी आज कुठल्या तरी राजकीय गोष्टीबद्दल आपल्याशी बोलावं असं मला वाटत नाही कारण आज हा विषय वेगळा आहे परिस्थिती वेगळी आहे शेतकऱ्यांचा विषय शेतकऱ्यांचा विषय घेऊन मोर्चा निघतो ठीक आहे आज त्यामुळे मी मला त्या कसं आहे त्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे समर्थ आहेत त्या बाबतीमध्ये योग्य ते उत्तर ते देतील